अजून एक तासाचं अंतर दाखवतोय मॅप्सवर. चोवीस तासासाठी शंभर रुपये
आत बाहेर करू शकता, काय प्रॉब्लेम.
कसले घेता म्हणजे काय नक्की?
पर्यावरण आणि स्वच्छतेसाठी.
नाईन हंड्रेड रुपीजला बारा पापलेट दिले.
फेमस होशील मावशी आता तू. This is Kolbi.
This is Kolvi paplet. It's early morning आणि आपण निघालोय जाण्यासाठी. लोकेशन गेस करा. हे आमच्या नांदिवलीच्या इथे एक फुल एकदम रायडर सापडलाय आम्हाला. आमच्या गाडीपेक्षा फुल स्पीडला जातोय.
नेपाळवरून आलाय.
सकाळी सकाळी ऑफिसच्या इकडे यावं लागतंय का तर आपला एक मित्र आहे, त्याला पिकअप करायला चाललोय आपण. डोक्याला ताप झालाय माहितीये, डोंबिवलीवरनं ऐरोलीत यायला लागतंय. तर ऑफिसच्या गेट नंबर टू च्या इथे येऊन थांबलोय मित्रासाठी. मित्राला पिकअप करायला आलेलो. गेला अर्धा तास झाला थांबलोय, अजून नाही येत आहे. ठाणे बोलतात आणि राहतात कासारवडवलीला, कधी येणार काय माहिती. आणि हा आला आपला मित्र, याच्यामुळे लेट झालाय. सात वाजता येतो बोलून आठ वाजवले. तर फायनली याला पिक निघालोय आपण ऐरोली. तर गाईज, एनी गेसेस आम्ही कुठे चाललोय? नवी मुंबई साईडने येताना तुम्हाला पनवेल मार्ग पकडायचा असेल तर नेहमी लेफ्ट घ्या, नाहीतर आपण कधी चुकून राईटने गेलो तर डायरेक्टली एक्सप्रेस हायवेला जातो. नेहमी लोक ही चुकी करतात आणि डिरेक्टली एक्सप्रेस हायवेला पोचतात. फुल ट्रॅफिक लागलेली आहे. Thanks गिव्हिंगची सुट्टी असल्यामुळे सगळे फिरायलाच निघालेत आणि आपण थांबलो पनवेल येथील एका सिग्नलवर. ये सिग्नल सुटला. तुम्ही कधी पनवेलच्या या ओरियन मॉलमध्ये गेलात का? तर आम्ही थांबलोय पनवेलच्या इथे सी एन जी भरायला. चला मग डीमार्टला जाऊया जेवणाचं सामान आणि काही स्नॅक्स घेण्यासाठी. डीमार्टमध्ये आलो आपण, आपलं एसेन्शियल्स घेतलं बिलिंग काउंटरला.
ये तो अभी जाते जाते खत्म हो जाएगा.
दीप <laughs> तिकडे कुठे बघतोस? <laughs> पै दीप, सामान पॅक पॅक झालाय. चला पुढे. तर मग नाश्ता करायला एक स्टॉप घेऊया. जोशी वडेवाले. आपला मसाला डोसा आलेला आहे. मसाला डोसा ॲट जोशी वडेवाले.
फुल.
कुछ नहीं, कुछ नहीं, बोलना बेकार है।
ऑनियन उत्तप्पा छोटा लग रहा है तेरे को.
नहीं नहीं, सब बड़े
<laughs> निघालोय पुढे जाण्यासाठी.
इसके सामने बोलना बेकार।
इथेच दहा वाजले आम्हाला. तर आपण पोहोचलोय आता कर्नाला बर्ड सँक्च्युरीच्या इथे.
तर गाईज, आता आपण पेन क्रॉस करतोय. अजून किती टाइम लागेल पोहोचायला काय माहिती, बट अजून गेस केलाय का तुम्ही आम्ही कुठे जातोय? आमूस. Traffic, traffic and traffic.
क्या होता रहता है.
जग रहा तो नींद आ रहा उठ रहा हूँ.
जे एस डब्ल्यूच्या इथे आम्ही पोहोचलेलो आहे आता आणि नुसती धूळ धूळ आणि धूळच आहे. ट्रॅफिक तर होतीच, पण धूळ. किंग मध्ये गाड्या बघा केवढ्या आहेत. देख ना, बहुत शॉर्ट रोड आहे. तर स्ट्रेट गेलो तर अलिबाग लागतो, पण आपण जाणार आहोत लेफ्टला. तर आपण जातोय मुरुडला. कोकोनट ट्रीज दिसायला लागले ना, मग असं फील होतं की हा वेकेशनला आलोय आपण. तर आपण अलिबाग तर क्रॉस केलाय, बट मुरुडला पोचायला अजून एक तासाचं अंतर दाखवतोय मॅप्सवर. वैताग आलाय, लिटरली वैताग आलाय. सात वाजता निघालोय आपण, still we are at Alibag. तर गाईज, आपण काशीदच्या थोडासा पहिले जिथे हा ब्रिज लागतो तिथे पोहोचलोय आता आणि थोडा वातावरण तर थोडा उन्हाळा आहे. मुरुड दाखवतोय अठ्ठावीस किलोमीटर. ऍक्च्युअल मध्ये आता थंडी थोडी कमी झालेली आहे, नाहीतर खूप अ, या रोडवरती रोडवर समोर काय आहे ते पण नाही दिसत. नांदगावला पोचलेलो आहोत आपण. शंभर रुपये किती दिवस?
चोवीस तासासाठी व्हॅलिड आहे.
चोवीस तासासाठी शंभर रुपये.
आत बाहेर करू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
कसले घेता म्हणजे काय नक्की?
पर्यावरण आणि स्वच्छतेसाठी.
ओके,
जिसके लिए.
शंभर रुपयाची पावती काढलेली आहे आपण. त्यांना जेव्हा विचारलं आपण की कशासाठी घेता तुम्ही शंभर रुपये, तर पर्यावरण आणि साफसफाईसाठी घेता शंभर रुपये. मुरुडमध्ये एंटर केलेलं आहे आपण. तर चला, आपण आता आपले रूम्स चेकआउट करूया. आपण फायनली पोचलो इकडे. बघूया आता कोणता रूम घ्यायचा याच्यातला. तर आम्ही आलो आहोत आता इथे आणि रूमचं चेक इन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे या बाल्कनीमधनं डिरेक्टली समुद्राच्या समोर. आणि इथे छानशी अशी बाल्कनी आहे. हॉटेलचं नाव आहे आई एकविरा. तर तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता. खूप छान रूम्स आहे त्यांच्याकडे. कुणाल ऑल सेट टोपी घालून. बाई, कुठं जायचं आहे आपल्याला?
Uh, we are going to the fish market, so uh, I'm ready to explore the fish market.
Oh my God, English accent in Agri language, you.
Uh, yeah, yeah. Oh yeah, Agri is my primary language.
<laughs> It's our mother tongue, right? <laughs> तर हॉटेलचा रूम तर आम्ही फिक्स केला आणि आम्ही निघालो मच्छी घ्यायला जायला.
Yeah. बराबर.
Guys, full vacation mode on. तर आपण आलो आहोत आता मुरुडच्या फिश मार्केटमध्ये. Let's check out fish काय घ्यायचं. This is how the Murud fish market look like. तर आम्ही फायनली डिसाईड केलं पापलेट घ्यायचं. या मावशींनी आम्हाला नाईन हंड्रेड रुपीजला बारा पापलेट दिले.
फेमस होशील मावशी आता तू.
जेव्हा तुम्ही मुरुडमध्ये याल या मावशींकडे नक्की या.
मावशी जरा कमी केले जरा बरं वाटतं.
या मावशींकडे खूप छान मच्छी भेटते. कोळंबी, एवढी कोळंबी सोलल्यावरती फक्त एवढी होते. कुणाल काय?
This is Kolbi.
This is कोलबी.
मावशी पण फेमस, मावशीला कर फेमस जरा.
एवढे मोठी दिसते कोळंबी, पण सोलून झाल्यावरती फक्त एवढीच होते. म्हणून या भ्रमात राहू नका, तुम्ही एवढे घेताय. <laughs> तर फिश मार्केटमधनं फिश तर घेतले आपण, आता चला आपण आपल्या हॉटेलवर जाऊया आणि ती फिश बनवूया. ते आलो नाही तर बायकोशी बोलायला चालू होतात. लग्न झाल्यावर हे असंच होतं. मुरुडचं एक स्कूल आहे, जिल्हा परिषदचा आहे I guess. बघा किती छान मेंटेन केलेलं आहे. तर छान असे पापलेट फ्राय करून आलेले आहेत. पण या भाकऱ्या काय मला आवडल्या नाही. आपल्या घरच्या चुलीवरच्या भाकरी किती मोठ्या असतात आणि हे काय आहे, आमची चपाती पण याच्यापेक्षा मोठी असते. आणि हे आहे कोलंबीचा रस्सा. बघा, जी तुम्ही बघितलेली कोलंबी एवढे मोठे मोठे बनवल्यावर बघा केवढूशी झाली आहे. मस्त असं दुपारचं जेवण आणि समोर बीच. आणि याला बघा खालती बसायचं सोडून वरती बसलाय. भारी आहे एकदम पापलेट आणि कोळंबी पण एक नंबर आहे. भाकरी नाही आवडल्या मला, कोळंबी भारी आहे. जस्ट आपलं जेवण झालेलं आहे, बट बीचवर खूप ऊन आहे म्हणून आपण थोड्या वेळानंतर इव्हिनिंगला जाऊया बीचवर. तर हे आहे आपलं हॉटेल जिथे आपण स्टे करतोय आणि आपण आता बीचवर जातोय. बीचवर जाण्याआधी आपण इकडे काही फोटोज क्लिक करायला थांबलोय. बघा किती मस्त व्ह्यू आहे इकडे, खूप छान आहे फोटोज क्लिक करण्यासाठी. हे लोकेशन आहे मुरुड बीचच्या अगदी बाजूला, लाईक मुरुड बीचला लागूनच हा लोकेशन आहे. तर आपण आता जातोय बीचवर. चला बीच टाइम. बूम.
So this is my favourite beach all time. Reason is की या बीचवर ना खूप गर्दी खूप कमी असते, म्हणजे खूप शांत वाटतं आणि म्हणजे लिटरली बाकी क्राऊडेड बीचेसपेक्षा खूप शांत बीच आहे. अँड this coconut trees जे मागच्या साईडला आहे, इतका छान व्ह्यू येतो ना. तर आपण बीचच्या साईडला जातोय आता, मागे मागे बीचच्या. इतका छान असा सनसेट, म्हणजे सनसेटला टाइम आहे अजून, पण खूप छान वाटतं असं या बीचवर. Because this place is like close to my heart. म्हणजे मी वर्षातनं एकदा तरी इकडे येतोच, be it with my college friends, family. मी इथे येऊन बाईक राईडसुद्धा केल्यात काही माझ्या स्कूलच्या फ्रेंड्ससोबत, तर खूप मजा येते इथे आल्यावरती. बीचवरनं भिजून आम्ही बाहेर निघालेलो आहे, मजा आली. तर आम्ही आलो सोडा प्यायला, कारण की जेवणाचा रुटीन चेंज झालेला, स्लीप सायकल चेंज झालेली, मग सोडा प्यायला लागतोय. तर आपण रिटर्न आलो आपल्या हॉटेलवर. तर आमचे भाऊ बघा कसे पापलेट फ्राय करतायत.
शेफ आहे आम्ही बरं.
शेफ आहेत शेफ. असं मॅरिनेट करून ते मसाला आणला आम्ही रेडीमेड. हा बघा कसे लसूण तोडतोय. पलटी करता येत तर नाहीये मला, बट I am trying. बघूया जमतं का. पापलेट पलटी नाही झाला. तर आता आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेला, बट त्याच्यात मीठ नव्हता टाकला, तर जरा आपण मिक्स करूया. असं मी लास्ट टाइम I guess फक्त लॉकडाऊन मध्ये केलेलं, त्याच्यानंतर आता करतोय. Let see, because सगळ्यांचं असं सजेशन होतं की बाहेर खाण्यापेक्षा आपण स्वतः बनवूया आणि खाऊया. चला मग आता आपण हे फ्राय करूया. थोडा मिठाचा अंदाज नाही भेटत आपल्याला, सो थोडेसे ट्राय करून बघूया आपण की फ्राय करून कसा टेस्ट येत आहे, त्याच्यानंतर पूर्ण करूया.